नमस्कार. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड्स म्हणजेच RRBकडून एक शॉर्ट नोटिफिकेशन आलेलं आहे. Recruitment of Assistant Loco Pilot ALP indicative notice आहे. पदाचं नाव आहे असिस्टंट लोको पायलट आणि टोटल वॅकन्सीज असणार आहेत 9900 ऑल RRBसाठी. एज राहील 18 ते 30 वर्ष आणि इनिशियल पे आहे 19,900 रुपये. Tentative opening date of application, अर्ज सुरू होतील 10 एप्रिल 2025पासून आणि टेंटेटिव्ह क्लोजिंग डेट त्यांनी दिलेली आहे 9 मे 2025पर्यंत तुम्ही हे फॉर्म भरू शकता. तर लवकरच याची नोटिफिकेशन येईल. तर नोटिफिकेशन आल्यानंतर आपण त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करू.